अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय? या दिवशी सोनं, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानलं जातं. मग यंदाच्या अक्षय तृतीयेची तारीख, शुभ मुहूर्त, त्याचबरोबर संपूर्ण पूजाविधी काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात करणं, त्याचबरोबर पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी सोनं, चांदी, नवीन गाडी किंवा वाहन खरेदी करायचं असेल, त्याचबरोबर नवीन प्रॉपर्टी खरेदी करायची असेल त्या करणं देखील अतिशय शुभ मानलं जातं. तर यंदा अक्षय तृतीयेची तारीख जी आहे ती 30 एप्रिल 2025, वार बुधवार या दिवशी अक्षय तृतीयेचा सण जो आहे तो साजरा केला जाणार आहे. बुधवार 30 एप्रिल रोजी पहाटे 5:31 अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होईल आणि तो दुपारी 12:18 असेल. अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी 5:51 ते दुपारी 2:12 असेल. तसेच तुम्ही जर सोने चांदीची खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही माती, पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजाविधी काय करायचा आहे तर सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. त्यानंतर घर स्वच्छ करून श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिची विधिवत पूजा करावी. श्री विष्णूंना चंदन, पिवळे फूल आणि देवी लक्ष्मीला कुंकू व गुलाब कमळ जे आहे ते अर्पण करावं. त्यानंतर सुकामेवा, खीर, बत्ताशे, गूळ अर्पण केल्यानंतर श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीचे स्तोत्र मंत्रांचं मनोभावे बघा जप करावी, आराधना करावी. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. या दिवशी गरजू व्यक्तींना दान करावं. अक्षय तृतीयेला केल्या जाणाऱ्या दान, त्याचबरोबर मंत्र जप यज्ञातून मिळणारं जे पुण्य आहे ते अक्षय प्राप्त होत असतं.
ज्या व्यक्तीला आयुष्यात सुख समृद्धी देखील याने येत असते. तर अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे? तर पौराणिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशीच श्रीहरी विष्णूंचा सहाव्या परशुराम अवताराचा जन्म झाला होता. तसेच या दिवशी देवी गंगा देखील पृथ्वीवर अवतरली होती. याच दिवसापासून सतयुग, द्वापारयुग व त्रेतायुगाचा सुरुवातीची गणना जी आहे ती केली जाते. असा हा शुभ दिवस आहे. या दिवशी जेवढं पुण्य बघा दान करून त्याचबरोबर तुम्ही या दिवशी कुठल्याही गरजू व्यक्तीला एखादी वस्तू तुम्ही दान करू शकता किंवा खाण्याची कुठलीही यथाशक्ती जे शक्य होईल ती वस्तू दान करा. सोनं, चांदी, सोन्याचे भाव जे आहेत ते बघा खूप वाढलेले आहे. अगदी सर्वांनाच शक्य नाही, परंतु तुम्ही त्याऐवजी चांदी आहे, पितळेची भांडी, मातीची भांडी तुम्ही अगदी काहीही खरेदी करू शकता. नाही तर पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.